पचायला हलकी आणि पौष्टिक अशी मुगाची डाळीची पुरणपोळी बनवली आहे आणि जराही बिलकुल वाटणार नाही की ही मुगाच्या डाळीची पुरणपोळी आहे. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी पुरणपोळ्या बनवते आणि त्या पुरणपोळ्या म्हणजे त्याला चण्याची डाळ किंवा बेसन वगैरे काहीच वापरणार नाही आहे, त्यामुळे माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि चला तर मी रेसिपीला आता सुरुवात करते. मुगडाळीची डाळ घेतली आहे. ही डाळ आहे ना भाजून घेणार आहे, म्हणजे जास्त भाजायची नाही, त्याच्या हलकी हलकी भाजायची, त्याच्यावर डाग वगैरे पडायला द्यायचे नाही. अजिबात त्याच्यावर डाग पडले नाही पाहिजे अशी भाजायची. सतत हलवत राहायची, खाली ते लागली नाही पाहिजे डाग. डाळ भाजल्यामुळे काय होणार आहे, याच्या ना पुरणपोळ्यांना उग्रपणा असतो ना तो कमी होतो. मग तुम्हाला समजणार नाही ह्या पोळ्या आहेत ना त्या कशापासून, मग चण्याच्या डाळीच्या बनवल्या आहेत की मुगाच्या डाळीच्या बनवल्या आहेत. कारण कच्च्या नुसतं डायरेक्ट डाळ शिजवली ना त्याचा जरा त्याच्यामध्ये ना उग्रपणा असतो ना तो लागतो. मी त्याच्या अगोदर पण व्हिडिओ केलेला होता, पण तो मी पोस्ट नाही केला कारण थोडासा मला त्याच्यात उग्रपणा जाणवला. म्हणून मी आता एक नवीन आयडिया ट्रिक काढली. मग थोडीशी डाळ भाजून घेतली. म्हणजे हे बघा डाळ भाजून झाली, कुठे मी त्याला डाग पडायला दिले नाही, जास्त भाजायची नाही, डाळ हलकी हलकी भाजून घ्यायची. तर ही डाळ आहे ना मी स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, ही स्वच्छ धुवून घ्यायची याला आणि शिजत ठेवणार आहे. आधी धुवून घेते. हे बघा, आता मी ती गॅस चालू करते. ह्याच कढईमध्ये मी आता 4 ग्लास पाणी ठेवते उकळत. हे बघा, त्याच्यावर चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडासा चिमूटभर हळद टाकणार आहे कलरसाठी. या पाण्याला आता उकळी काढायची चांगली. पाण्याला उकळी आली आहे. हे बघा, तर डाळ शिजायला द्यायची. हे बघा, डाळ चेक करते. हे बघा, चांगल्यापैकी शिजली आहे डाळ. त्यातलं जर आता पाणी आटलं पाहिजे.
आणि मी अर्धा किलोला अर्धा किलो गूळ घेणार आहे. हे बघा, हे अर्धा किलो गूळ असतं ना, पण हे अर्धा किलोमध्ये 50 ग्रॅम कमी असतं, म्हणून मी सगळं गूळ घालणार आहे याच्यामध्ये. आणि पहिलं मी तासून घेते, तोपर्यंत याच्यातलं पाणी आटून गॅस बारीक करून ठेवते, म्हणजे पाणी आटेल. बघा, याच्यातलं पाणी आटलंय. मी डाळ ही काढून गॅस बंद करते. ही डाळ ना याच्यात काढून घेते. हे बघा, मी याच्यात डाळ काढून घेतली आणि ते ह्या ना आता मी गरम गरम वाटून घेणार आहे. पटापट पटकन वाटली जाते. ती गरम गरम वाटून घ्यायची. हे बघा, असं ही वाटते ना. आता मी खाली बसणार करून घेणार, कारण मला इथे जागा खूप कमी पडते. हे बघा, माझं 5 मिनिटाच्या आत वाटून झालं. आता ह्याला आधी पहिलं गरम करायचं. ह्याच्यात जे पातळ आहे ना, पाणी घट्ट करून सुकून घ्यायचं सगळं. पूर्ण पाणी आहे ना हे सुकून घ्यायचं, नंतर गूळ घालायचं. बघा, हे गूळ घालून घेते. हे बघा, पूर्ण पातळ झाले बघा. आता हे सतत हलवत जायचं, तळापासून हा कायचा घालायचा आणि हे करायचं, ढवळायचं. हा लाकडी वगैरे कायचा घ्यायचा नाही ढवळायला, असं शिलचा घ्यायचा आणि सगळं ढवळायचं. तर खाली ते लागणार ते. सतत ढवळत बसायचं जायचं, लगेच घट्ट होतं मग ते. ढवळताना ना हे साईडला लागलेलं ना ते काढून घ्यायचं लगेच, आता ते करपणार. हे बघा, हे साईडचं आहे ना ते काढून घ्यायचं लगेच आणि सारखं ढवळत जायचं. हे बघा, हे बऱ्यापैकी सुकलं आहे. आणि ना आता याला मी याच्यात मी हे टाकते, सुंठ, वेलची आणि जायफळ ही पावडर टाकते याच्यामध्ये. हे बघा, पुरण झालेलं आहे. हे बघा, काही तो उभा राहतो म्हणजे आपलं पुरण झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आणि आता जे पातळ वाटतं ना त्यातली वाफ वगैरे निघून गेली तर अजून घट्ट होणार. गव्हाचं पीठ घेतलं आहे, पिठामध्ये मीठ मिक्स करून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून जसं कणिक भिजवतो ना चपातीचं तसं मी भिजवून घेणार आहे. यात एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं, मळून घ्यायचं. मी याच्यात दुधाचा पण वापर केला नाही आहे.
आता हे पीठ व्यवस्थित मळून घेते. हे बघा, पीठ मळून झालंय. आणि पीठ मी असं पाण्यामध्ये किंवा असं अर्धा तास पाऊण तास असं काय ठेवणार नाही आहे, फक्त 5 मिनिटं त्याला मी रेस्ट देणार आहे पिठाला. कारण तिथे आपण असं ते एकदम जास्त वेळ ठेवला की जास्त वेळ ते पातळ होतं आणि त्याचे मग ते चिकटत जातं. काय गरज नाही, कारण मी मैद्याच्या चाळणीने पीठ चाळले, म्हणून मला त्याला फक्त 5 मिनिटाला मी रेस्ट देणार आहे. आणि तुमच्याकडे मैद्याची चाळण नसेल ना तर आपली पातळ ओढणी असते ना, त्या ओढणी टोपाला बांधायची आणि त्याच्यातून ते पीठ चाळून घ्यायचं. हे बघा, ते पीठ आहे ना, तर आता मी असं झाकून ठेवणार आहे याच्यामध्ये. झाकून ठेवायचं आणि याला 5 मिनिटं फक्त रेस्ट देणार, 5 ते 10 मिनिटं, याच्यावर नाही. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहेत. मी ते लावायला ना पुरणपोळ्यांना तूप घेतलंय. हे 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी यातले ना गोळे बघा, आणि मी असे पुरणाचे गोळे करून घेतले आहेत, म्हणजे एका साईजचे. हे बघा, एका साईजचे गोळे करून घेतले. पीठ बघा चांगलं मऊ झालंय. हे बघा, एकदम पीठ पण पातळ करायचं नाही, पातळ केलं ना लाटताना मग चिपकत बसणार. आता जरा तूप लावायचं, हा गोळा घ्यायचा, त्या आतमध्ये टाकायचा. आधी ना असे गोळे करून घ्यायचे, म्हणजे कसं पीठ पुरणपोळी करताना भरताना ना गोळा करताना खूप इझी पडतो. नाही हे असं करून घ्यायचे. हे बघा, हे पीठ तिथे दाबायचं, एक्स्ट्रा असेल तर काढून टाकायचं आणि जर बरोबर असेल तर ते हे करायचं. तोपर्यंत मी ते ना तवा तापत ठेवते. हे बघा, अंगठ्याला जरासं तूप लावायचं. हे बघा, हा गोळा आतमध्ये टाकायचा, दाबायचा आतमध्ये अंगठ्याने. हे पीठ असं वरवर घ्यायचं.
आधी सगळे गोळे करून घ्यायचे. आता मी सगळे गोळे ना करून घेते. हे बघा, गोळे करून झालेले आहेत. तवा तापत ठेवला आहे आणि याच्यामध्ये थोडं तुपामध्ये ना थोडंसं मी तेल मिक्स करणार आहे, थोडंसं. आणि तव्याला चांगलं ना तेल लावून घ्यायचं. तेल लावायचं आणि काय करायचं, पिठाचा ना छोटासा गोळा घ्यायचा आणि तव्यावर टाकायचा आणि सगळं काही त्याने पसरायचं तेल. तवा पण पुसून टाकायचा जरा. हे बघा, पसरून घ्यायचं तेल. हे बघा कशी गरगरीत फुगली आहे. कोण म्हणणार पण नाही गव्हाच्या पिठाची आहे अशी. आणि त्या मुगाची डाळ वापरली आहे.
हे बघा, पुरणपोळीना आधी भाजायला द्यायची चांगली, आधी तेल नाही लावायचं. हे बघा, तर इथे जरा हे झाले म्हणजे काय, माझं बोट लागलं तिथं म्हणून ते तसं झालं. कशी फुगली आहे. ना मैदा ना रवा, फक्त गव्हाचं पीठ वापरलंय बघा.
पुरणपोळी फुगली ना परत जरा हे होतं, पटकन परतायला येत नाही. हे बघा, आता मी सगळ्या पुरणपोळ्यांना अशा करून घेणार आहे बघा. आणि कोण म्हणणार नाही हे चण्याच्या पिठाचे आहेत की मुगाच्या डाळीचे आहेत, म्हणजे कन्फ्यूज होणार, मुगाच्या डाळीचे आहेत की चण्याच्या डाळीचे आहेत त्या. आता राहिलेल्या सगळ्या पुरणपोळ्या मी अशा करून घेणार आहे. एकदम सॉफ्ट झाले आहेत, कोण म्हणणार पण नाही मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या कशा. हे बघा, मी केलेल्या ह्या पुरणपोळ्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि तुम्ही अशाच्या अशा पुरणपोळ्या करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा माझ्या पद्धतीने केलेल्या पोळ्या कशा झाल्या त्या. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.